तर विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य सेवकची कामं, आरोग्य सेवक, आपण जर आरोग्य सेवकचा पेपर दिलेला असेल, आता जिल्हा परिषदची एक्झाम झालेला आहे, जवळपास सिलेक्शन लिस्टसुद्धा लागलेले आहे. तर आता पेपर झाल्यानंतर तुमचं जर सिलेक्शन झालं असेल किंवा पुढे तुम्ही तयारी करणार असाल तर आरोग्य सेवकचे कामं आपल्याला समजले पाहिजे. तर त्याच अनुषंगाने आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण आरोग्य सेवकाचे कामासंबंधित माहिती देणार आहोत. सर्वात प प्रथम तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला एक जॉईनिंग ऑर्डर मिळतो. ऑर्डर म्हणजे सर्वात महत्त्वाचा ऑर्डर, कामाचा कार्यादेश मिळतो. तो ऑर्डर मिळाल्यानंतर तुम्हाला पी एस सी मिळतं. आता पी एस सी कशी मिळते ते मार्कानुसार ते काउन्सिलिंग होते आणि त्या काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला मार्कानुसार चॉईस मिळते. तुम्हाला जास्त मार्क असेल तर तुम्हाला लिस्टमध्ये टॉपचं जे तुम्हाला आवडतं ते घेता येतं आणि तुम्हाला जर कमी मार्क असेल तर तुम्हाला जे राहिलेलं आहे तसं म्हणजे मार्कानुसार तुम्हाला पी एस सी सिलेक्ट करावं लागतं. पी एस सीमध्येच तुम्हाला उपकेंद्र मिळतं. पी एस सी म्हणजे पी एस सी जरी मिळत आहे तर पी एस सीच्या अंडरमध्ये उपकेंद्र असतात. उपकेंद्र वेगवेगळे उपकेंद्र असतात. जिथे कमी लोकसंख्या आहे तिथे एच डब्ल्यू सी किंवा त्याला उपकेंद्रसुद्धा म्हणतात. तर तसे उपकेंद्र सब सेंटर आपल्याला मिळत असतात. मग त्या सब सेंटरमध्ये आता समजा हे एक पी एस सी आहे, ह्या पी एस सीच्या अंडरमध्ये हे एक गाव आहे, हे एक गाव आहे, हे एक गाव आहे. ठीक आहे. तर या गावामध्ये हे जे गाव आहे हे सर्व मोठं गाव आहे आणि इथे एक सब सेंटर आहे म्हणजे एक एच डब्ल्यू सी छोटावाला दवाखाना. हे पी एस सी हे मोठा दवाखाना आहे, पी एच सी हा मोठा दवाखाना आहे. ठीक आहे. याच्या अंडरमध्ये हे, या पी एस सीच्या अंडरमध्ये हे एक तीन गावं आहे. या तीन गावं मिळून तुम्हाला एक उपकेंद्र, एक उपकेंद्र तुम्हाला मिळते आणि हे तिन्ही गावाचं काम तुम्हाला हँडल करावं लागतं. मग या तिन्ही गावाचं काम कोणतं, कसं, काय काय कामं करावं लागणार आहे तुम्हाला, तर या तिन्ही गावामध्ये तुम्हाला डेली सर्वे करावा लागत असतो. डेली शंभर घरांना विजिट द्यावी लागत असते. किती? शंभर घरांना विजिट द्यावी लागत असते. ठीक आहे. हे तीनही गाव तुम्हाला मिळाले. असेच एका दुसऱ्या आरोग्य सेवकाला तीन ते चार गावं, तीन गावं कंटिन्यू तीनच गावं नसतात, चारही गावं असू शकतात, पाचही गावं असू शकतात, सहाही गावं असू शकतात, एवढे सुद्धा राहू शकतात. ठीक आहे. ते लोकसंख्येवर डिपेंडिंग असतं. ह्या दुसऱ्या आरोग्य सेवकला म्हणजेच याला वेगळे गावं पी एस सीच्या अंडरमध्ये, बघा हे पी एस सी आहे. ठीक आहे. तिसरा आरोग्य सेवकला वेगळे गावं, असे गावं असतात. ठीक आहे. एका पी एस सीमध्ये जवळपास पाच ते सात या आठ आरोग्यसेवकचा ते लोकसंख्येवर डिपेंड असतात. ठीक आहे. आता बघा तुमचं काम कुठे असते, तर हे समजून चला हे तुमची पी एस सी आहे आणि हे तुम्हाला तीन गावं मिळालेली आहे, हे तीन गावं मिळालेली आहे. पण तुम तुम्हाला इथे एक उपकेंद्र आहे, एक उपकेंद्राचा दवाखाना आहे, तिथे तुमची पोस्टिंग असते आणि तुम्हाला ह्या तीनही गावाचं व्यवस्थित आरोग्यासंबंधित लक्ष द्यावं लागतं. म्हणजे तुम्हाला डेली शंभर घरांचा सर्वे करावा लागतो. तिथे कोणाला ताप आहे का, खोकला आहे का, कोणाला अंगावर चट्टे आहे का, त्याच्यानंतर कोणाला खूप जास्त आठ दिवसापेक्षा जास्त खोकला आहे का, त्याचबरोबर त्यांनी कुठेही म्हणजे त्यांच्या घरी मच्छर होईल यासंबंधी त्यांचे कंटेनर चेक करावं लागते, म्हणजे पाण्यामध्ये मच्छर होत आहे का, होत असेल तर त्यांना सांगावं लागतं, ते उघडे करायला लावावं लागतं. ठीक आहे. त्याचबरोबर त्यांच्या शौचालयाच्या पाईपला जो गॅस पाईप असतो त्यांना फडकं बांधलेलं आहे का, हे सर्व त्यांना सांगावं लागतं. सर्वे करायला तुम्ही ज्याच्याही घरी जाता त्यांना सांगावं लागतं की तुम्ही ह्या सर्व गोष्टीकडे लक्ष द्या, तुमच्या घरी मच्छर होऊ देऊ नका, हे सर्व तुम्हाला तिथे सांगावं लागतं. रोजचे शंभर घरं तुम्हाला होम व्हिजिट करावी लागत असते. समजलं? हे तीनही गावं एका महिन्यात दोन दोन तीन तीन राऊंड एका एका गाव म्हणजे एका एका गावामध्ये तीन ते चार, दोन ते तीन राऊंड असं ते लोकसंख्येवर डिपेंड असते आणि तुमचं दिवसानुसार ते कॅल्क्युलेशन करावं लागत असते. ठीक आहे. त्याचबरोबर ह्या तिन्ही गावाचे पाणी नमुने, मीठ नमुने आणि ब्लिचिंगचे नमुने हे घेऊन तुम्हाला तुमच्या जे पण तुमचा जिल्हा आहे त्या जिल्ह्यात जी काही प्रयोगशाळा आहे तिथे नेऊन तपासणीसाठी प्रत्येक महिन्याला जावं लागत असते. ठीक आहे. पाणी नमुने घेऊन जावं ते एका गावाचा एक पाणी नमुना, दुसऱ्या गावाचा एक, तिसऱ्या गावाचा एक, असे तीन पाणी पाणी नमुने, तीन मीठ नमुने आणि या तिन्ही गावाची एकच ग्रामपंचायत असेल तर त्या ग्रामपंचायतचा एक ब्लिचिंग पावडर, जे पाण्यामध्ये जे विहिरींमध्ये ब्लिचिंग पावडर टाकते त्याचा नमुना घेऊन आपल्याला कुठे जावं लागते, जिल्ह्यामध्ये जी काही प्रयोगशाळा असेल, गव्हर्नमेंट जी काही प्रयोगशाळा असते तिथे तपासणीला पाठवावं लागत असते. आणि तिथे जर अशुद्ध पाण्याचा नमुना आला तर पुन्हा त्याच्या त्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून तिथे क्लोरिनेशन व्यवस्थित करून घ्यावं लागत असते आणि क्लोरिनेशन केल्यावर तुम्हाला पुन्हा ते तपासणीला न्यावं लागत असते. ठीक आहे. तसंच ग्रामपंचायतला व्हिजिट क्या करावं लागते. ग्रामपंचायत जे पण ग्रामपंचायत या तीन गावाची ग्रामपंचायत आहे, या तीन गावाची जे पण ग्रामपंचायत असते त्या ग्रामपंचायतला तुम्हाला प्रत्येक महिन्याला व्हिजिट करावं लागते आणि त्या व्हिजिटमध्ये तुम्हाला बुकसुद्धा लिहावं लागते, त्यांना वेगवेगळ्या सूचना द्याव्या लागत असतात. जसं की पावसाळ्याचे दिवस असले तर तुम्हाला तिथे काय करावं लागत असते की त्या सूचना द्याव्या लागत असतात की गावामध्ये धूर फवारणी फॉगिंग करायला लावा, त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याचे स्रोत जे आहे ते स्वच्छ ठेवायला लावा. असं तुम्हाला लेखी प्रत्येक महिन्यात ग्रामपंचायतला वेगवेगळे पॉईंट असतात, गावामध्ये स्वच्छता असू द्या, गावामधले जे काही नाल्या आहेत त्या स्वच्छ ठेवा, असे त्यांना लेखी तुम्हाला लेखी स्वरूपात सूचना द्यावा लागत असते. त्याचबरोबर तोंडीसुद्धा सूचना द्यावा लागत असते. ग्रामपंचायतमध्ये जे काही ग्रामसेवक असतात त्यांची भेट आपल्याला घेत राहावं लागत असते. ठीक आहे. तर अशा प्रकारे सर्व कामं करावं लागत असते. त्याचबरोबर सात रोगचा प्रसार आपल्या गावात होऊ नये म्हणून जो काही तिथे जलसंरक्षक आहे त्याला व्यवस्थित क्लोरिनेशन करावं लागत लावावं लागत असते. म्हणजे तुम्हाला स्वतः त्या जे काही पाण्याचे स्रोत असतात गावामध्ये त्या गा पाण्याच्या स्रोतामध्ये क्लोरिनेशन व्यवस्थित होत आहे की नाही याच्याकडे तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. अन्यथा तिथे जर सात रोगचा प्रसार झाला तर मग आरोग्य सेवकाचे कामं खूप जास्त वाढून जात असतात. म्हणून तुम्हाला ते गावामधल्या सात रोग पसरू नये, तसेच कीटकजन्य आजार पसरू नये किंवा कीटकजन्य आजारासो सोबतच जे काही नॉन कम्युनिकेबल डिसिजेस आहे ते सुद्धा जास्त प्रमाणात पसरू नये यावर सुद्धा लक्ष द्यावं लागत असते. तसंच त्याचबरोबर कुष्ठरोगाचा जर एखादा पेशंट सापडला तर ते सुद्धा तुम्हाला तिथे इन्फॉर्म करून त्याच्या समोरची प्रोसेससाठी डॉक्टरकडे वगैरे रेफर करावा लागत असतो. ठीक आहे. त्यानंतर प्रत्येक महिन्याला तुम्हाला जसं तुमच्या गावाची तीन हजार लोकसंख्या असेल तर तुम्हाला तीस बी एस, बी एस म्हणजे काय तर blood sample, B S blood sample, ते काचपट्ट्या असतात, त्या काचपट्ट्यावर तुम्ही गावात सर्वेक्षणाला गेले तर तुम्हाला जर ता तापाचा रुग्ण आढळला तर तुम्हाला त्याचा एक बी एस म्हणजेच काचपट्टीवर त्याचा रक्त नमुना घ्यावा लागत असतो. ठीक आहे. आणि तो मग पी एस सीला आणून प्रयोगशाळा अधिकारी जोही असतो त्याच्याकडे जमा करावा लागत असतो. तुम्ही गावात शंभर घरं जेव्हा व्हिजिट करता तेव्हा तुम्हाला तापाचा रुग्ण मिळतो तेव्हा त्याचा ब्लड सॅम्पल घ्यावा लागत असतो मित्रांनो. ठीक आहे. तर हे सर्व कामं असतात. त्याचबरोबर महिन्यामध्ये जे काही मासिक बैठकी होत असतात, मिटिंगा होत असतात, त्याला प्रेझेंट राहावं लागत असतो. त्यानंतर हे सर्व कामं झाल्यानंतर ह्या पी एस सीला मिटिंग होत असते. तसंच त्याचबरोबर तालुक्याला एक मिटिंग होत असते, तालुक्याला जाऊन ते मिटिंग घ्यावे लाग मिटिंगमध्ये प्रेझेंट राहावं लागत असतं. मासिक अहवाल, महिन्यामध्ये जितकंही काम केलं त्याचा पूर्ण एक डाटा बनवून आपल्याला पी एस सीला जे काही आपल्या वरती अधिकारी असते, हेल्थ इन्स्पेक्टर असते, आरोग्य सेवकाच्या वरतं आरोग्य निरीक्षक हे पद असतं, तर आरोग्य निरीक्ष निरीक्षकाकडे मासिक अहवाल आपल्याला जमा करावा लागत असतो. ठीक आहे. महिन्याचा पूर्ण रिपोर्टिंग आपल्याला जमा करावा लागत असते. हे सर्व कामं असतात. तर अशा प्रकारे संपूर्ण आरोग्य सेवकाची कामं आहे. काही जर सुटले असेल तर मी पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणखी क्लिअर करेल, पण एक्झॅक्टली हे कामं जे असतात ते आरोग्य सेवकला करावे लागत असतात. त्याचबरोबर एक काम आणखी सुटले, लसीकरण जर असलं तर लसीकरणाच्या वेळेला तुम्हाला त्या अंगणवाडीमध्ये वगैरे जावं लागत असतं, तिथे व्हिजिट करावी लागते अंगणवाडीमध्ये. तसंच अंगणवाडीमध्ये व्यवस्थित स्वच्छता आहे का हे सुद्धा पाहावं लागत असते. अंगणवाडीमध्ये जो आहार वाटला जातो तो व्यवस्थित स्वच्छपणे देत आहे का हे सुद्धा आपल्या आरोग्य सेवकाला पाहावं लागत असते. तिथे सुद्धा व्हिजिट लिहावी लागत असते मित्रांनो. ठीक आहे. तर हे सर्व आरोग्यसेवकाची जबाबदाऱ्या असतात, कामं असतात आणि अशा प्रकारे तुम्ही जर पुढे आरोग्यसेवक झाले तर हे सर्व कामं तुम्हाला करावं लागणार आहे. ठीक आहे. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching. Video आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching and best of for your career.